नमस्कार यूट्यूब फॅमिली, आईवडिलांची सावली कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज ना तुम्हाला मी खूप सुंदर अशी कहाणी सांगणार आहे. थोडीफार ती कहाणी प्रत्येकाच्या जीवनावर आधारित आहे आणि माझ्याही जीवनावर आधारित आहे. तर नक्की ही प्रत्येकाने कहाणी ऐकावी आणि शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला ही कहाणी कशी वाटली तेही नक्की सांगा. तर कहाणी कशी माहिती आहे का? एका जंगलामध्ये लाकूडतोड जातो. तो जंगलात जातो. जसं तो जंगलामध्ये लाकडं तोडण्यासाठी जातो तर समोरून एक वाघ येतो. त्या वाघाला बघून तो पटकन झाडावर चढतो. बघा, वाघाला घाबरून तो झाडावर चढतो. झाडावर फांदीवर बसल्याच्या नंतर अचानक त्याच्यासमोर अजगर येतो. म्हणजे वाघापासून तो वाचतो, पण वरती फांदीवर बसल्यानंतर अजगर त्याच्यासमोर येतो. मग त्या अजगरला बघून तो दुसऱ्या फांदीवर जाण्याचा प्रयत्न करतो आणि तो जातो पण फांदीवर. तर त्याच्यासमोर एक नवीन दृश्य उभं राहतं, मधमाशा. त्या मधमाशांना बघून त्याला इतकं गोंधळण्यासारखं होतं ना की आता मी जाऊ कुठं? खाली गेलो झाडाच्या तर वाघ मला काही सोडणार नाही. मधमाशांच्या जवळ गेलो तर मधमाशा पण काही सोडणार नाही आणि दुसरीकडे अजगर. तिन्ही साईडने तो इतक्या कठीण परिस्थितीमध्ये असतानासुद्धा त्याने त्या परिस्थितीमध्ये एक आनंदाचा क्षणसुद्धा सोडला नाही. तर तो आनंदाचा क्षण म्हणजे काय माहिती? त्याच्या हातावर मधाचा एक थेंब पडला त्याच्या हातावर. तर त्याने काय करावं? तिन्ही बाजूने तो अडकलेला आहे, तरीसुद्धा त्याने तो हातावर एक थेंब मधाचा पडलेला चाटून घेतला. म्हणजे अशा परिस्थितीतसुद्धा त्यांनी आनंदाचा क्षणाचा म्हणजे एक वेगळाच आनंद घेतला. त्याने हा विचार नाही केला की नाही, समोर अजगर आहे, त्याच्यासमोर मधमाशा आहे आणि खाली वाघ आहे. या गोष्टीचा त्या क्षणाला त्यांनी विचारच केला नाही. त्याने फक्त विचार काय केला की मध आपल्या हातावर एक थेंब पडलेलं आहे आणि मध प्रत्येकाला आवडतं, पण त्या क्षणामध्ये त्यांनी फक्त एकच विचार केला की मध आपल्या हातावर पडलेलं आहे, ते आपण चाटून घ्यावं. म्हणजे ह्या कहाणी सांगायचं तात्पर्य तुम्हाला कळलंच असेल प्रत्येकाला. तर अशी सुंदर ही कहाणी आहे. जर माझी कहाणी आवडली असेल तर नक्कीच लाईक कमेंट करा आणि तुम्हाला कशी वाटली कहाणी नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन कहाणी मी तुम्हाला नक्कीच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल आणि प्रत्येकाने बघा ते. आणि ह्या कहाणीमधून तुम्ही काय शिकलात हे पण नक्की सांगा मला.